हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे साडेपाच वाजले आहेत. आज श्रावण महिन्यातला पहिला दिव पहिला सोमवार आहे. तर म्हटलं चला लवकर उठे आणि मंदिरात वगैरे जायचं आहे. अर्णवचा टिफिन वगैरे करायचा आहे. आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग आणि श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. मला थोडंफार नाश्त्याची तयारी करून मंदिरात जायचं आहे. आल्यानंतर मग बाकीची कामं आवरी. चला तर मग लागूया कामाला.
आणि आता इथे भेंडी वगैरे कट करून घेतली आणि मला भेंडी सुकी बनवायची होती, चपाती ब असं बनवायचं होतं नाश्त्याला. चला आता पटपट ना भेंडी वगैरे बनवून घेते. आणि सकाळ सकाळी थोडं लवकर उठलं ना झोपत जात नाही, आळसल्यासारखं वाटतंय. चला काही नाही, मंदिरात वगैरे जायचं होतं तर लवकरच उठूया म्हटलं, कारण परत ना वेळ होते मंदिरात जाण्यासाठी.
आणि लाईटवरल्या सिगडीवर मी भेंडी वगैरे बनवायची म्हटलं, पण थोडा वेळ लागतो त्याच्यावर, तर मला आज जास्त टाईम नव्हतं कारण मंदिरात जायचं तर वेळ होईल. चला म्हटलं गॅसवरच पटपट आवरते. आणि थोडीशी रात्रीची कणिक शिल्लक होती, त्यामुळे त्याचीच म्हटलं अर्णवला चपाती बनवून देते. फौजींसाठी वगैरे नंतर मग आल्यानंतर चपाती बनवायला कणिक वगैरे मळीन. चला आता पटपट आवरते आणि नंतर बोलते.
आणि सकाळचे ना सहा वाजल्यात. भेंडीची भाजी मी आता फोडणी दिली आहे, चपाती लाटायची आहे. आणि बाहेर म्हटलं चला दाखवूया वातावरण, तर एकदम छान आहे. चला तर आता मला आंघोळ वगैरे करायची आहे आणि अर्णव स्कूल जायच्या आधीच मंदिरात जायचं आहे. तर चला पटपट आवरूया. आणि <clears throat> सकाळ सकाळची वेळ आहे त्यामुळे आवाज पण जास्त बाहेर येतो. तुम्हाला आवाज येते की नाही काय माहीत माझा. चला काही हरकत नाही.
आणि भेंडी वगैरे शिजली होती. चला म्हटलं लगेच चपाती वगैरे बनवून घेऊया. आणि होतं टाईम अजून थोडंफार, तोपर्यंत म्हटलं चपाती वगैरे बनवून होईल. चला आता, आणि जास्त नाही, एक दोनच चपाती बनवेन, एक खाऊन जाईल आणि एक डब्याला घेऊन जाईल. फौजींसाठी वगैरे नंतर आरामात बनवता येईल.
आणि चला आता आपण जाऊया महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा करायला. सकाळचं थोडंफार आवरलं, अर्णवचा टिफिन आवरलाय, बाकी नाश्ता फौजी आल्यानंतरच बनवीन. चला तर, आणि आज साडी वगैरे मस्त घालून जाऊया पूजा करायला. चला तर.
आणि आता आम्ही चाललो होतो आणि जातानाच ना हे बेलपत्र आहे ना त्याचं झाड आहे. आणि मला तुम्हा सर्वांना विचारायचं आहे की इथली लोकं असं म्हणतात की सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडाय तोडायचा नसतो. आणि मला ख माहीत नव्हतं, पण जेव्हा मी तोडला ना तेव्हा मला सगळे म्हणत होते आज तोडायचा नसतो. माहीत नाही, आधी कधी मी ऐकलं नव्हतं, तर तुम्हाला माहीत असलं तर नक्की सांगा. आणि आता इथं बेलपत्र वगैरे घेऊन झालं आणि आता मी चाललो होतो मंदिरामध्ये. पण काय काय गोष्टी असतात ना माहीत नसते, आपण असं नाही का चुकून म्हणजे मुद्दामून करतो, चुकून होतात. पण जर आपल्या त्या गोष्टी आपल्याला परत नाही करायच्या तर त्याच्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे. तर तुम्हाला काय माहीत असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या मराठीताई पण आल्या होत्या सोबत. आता इथं आम्ही सर्वजण मंदिरात आलो होतो आणि आम्ही मला वाटतं साडेसहा या सव्वा सहा वाजता मंदिरामध्ये आलो होतो. तरी पण खूप अशी गर्दी होती, कारण इथं जम्मूमध्ये पण श्रावण चालू झाला आहे आणि जम्मूमधला श्रावण चालू होऊन ना दोन आठवडे झाले होते आणि त्यांचा हा तिसरा श्रावण आहे आणि आपला महाराष्ट्रामध्ये आज पहिला श्रावण होता. तर मला हे पण नाही कळालं की असं कसं होऊ शकतं की त्यांचा श्रावण अगोदरच चालू झाला आहे आणि आपला आत्ता चालू झाला आहे. हे पण एक वेगळंच आहे माझ्यासाठी पण, म्हणजे ऐकायला पण. आणि इथले म्हणजे आहेत ना त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर म्हणले की आमचा तर हा तिसरा श्रावण आहे. मी म्हटलं वेगळं आहे आमच्यासाठी, आमच्या इकडे तर आत्ता पहिल्यांदाच होता. तर भरपूर अशा काही गोष्टी असतात ना ते आपल्यासाठी नवीन असतात. पण चला काही नाही, ह्यातूनच शिकायचं आहे की प्रत्येक राज्याचं वेगवेगळं आपल्याला नवीन शिकायला मिळतंय. तर चला आता इथं आमचा नंबर येईल पूजा करायला. थोडा वेळ आता इथं आम्ही वेट केला आणि नंतर आता इथं आमचा नंबर आला होता पूजा करण्यासाठी. आणि मंदिर हे छोटंसं आहे त्यामुळं खूप अशी गर्दी होते. आणखी एक मंदिर आहे इथं मोठं, पण तिथं जाण्यासाठी खूप लांब होतं. आणि मला आता घरी जाऊन अजून अर्णवचा टिफिन पॅक करायचा होता. चला म्हटलं काही नाही, मनामध्ये श्रद्धा असेल ना, तिथं छोटं जरी मंदिर असेल ना तिथं आपण आपली पूजा करायला काही हरकत नाही. आणि चला आता इथं आमची मस्त पूजा चालू आहे. आणि आज श्रावणमधला पहिला सोमवार आहे आणि आपल्याला आज अद्भुत नजारा बघायला मिळाला. इथं हनुमानजी सकाळ सकाळीच महादेवाच्या मंदिरामध्ये पधार पधारले होते आणि कुणाला डिस्टर्ब करत नव्हते. छान ते मंदिरापाशी बसले होते, सर्वजण पूजा करत होते, पण त्यांनी कुणाला डिस्टर्ब नाही केलं. छान वाटलं सकाळ सकाळी त्यांना बघून आणि मस्त त्यांचं आपलं चाललं होतं.
मी आता मंदिरातनं घरी आलो आणि अर्णवला ना स्कूलला लेट झालाय. चला तर आता पटपट जाऊया आणि त्याचा टिफिन वगैरे भरूया.
हां जावा, बाय बाय. चला आता अर्णव पण गेला स्कूलमध्ये आणि आता मंदिरात पण जाऊन आली. सकाळ सकाळी मंदिरात ना छान वाटतं, फ्रेश फील होतं. परत म्हटलं ना परतच होऊन जाते, घरातली कामं काही संपत नाहीत. चला म्हटलं आज सकाळ सकाळीच मंदिरामध्ये जाऊन येऊया आणि खूप प्रसन्न वाटतं. आता मला फौजींसाठी आणि कुणालसाठी नाश्ता बनवायचा आहे. भेंडीची भाजी तर बनवली आहे आणि थोडीशी कणिक ना रात्रीचीच होती, त्याचीच अर्णवला चपाती बनवून दिली. आता फौजींसाठी चपाती भाजी वगैरे, भाजी बनल्या चपाती वगैरे बनवते. चला लागते कामाला आणि पटपट स्वयंपाक वगैरे बनवते. आणि आता इथं मी कणिक वगैरे मळून ठेवते. अजून फौजींना यायला थोडा टाईम होता, तोपर्यंत आपली कणिक वगैरे भिजेल. आणि मला शिड्या आहेत ना आपल्या बिल्डिंगच्या शिड्या वगैरे त्या सगळ्या झाडू मारायच्या होत्या, कारण आज श्रावणातला सोमवार आहे. तर म्हटलं चला सगळीकडनं झाडू मारूया. आणि कसं असतं, आपण घरामध्ये कितीही स्वच्छता करा पण जोपर्यंत आपलं अंगण छान वाटत नाही ना तोपर्यंत आपल्या घराला शोभा नाही. तर चला म्हटलं मस्त आता सगळ्या शिडीला झाडू वगैरे मारून घेतो, छान अशी दारात रांगोळी वगैरे काढतो. आणि मी इथं ना खिडकीतून बघत होतो अर्णवची स्कूलची बस आली की काय. आणि जेव्हा स्कूलची बस येते ना एकदम जोरात हॉर्न होतो तेव्हा कळतं आपल्याला की आता अर्णवची बस वगैरे आली आहे. चला आता पटपट कणिक वगैरे मळते, नंतर जाते झाडू वगैरे मारते. आणि आता ना कणिक वगैरे मळून झाली होती. चला म्हटलं शिड्यावरनी सगळं झाडू वगैरे मारून घेऊया. चला तर आवरते पटपट, नंतर बोलते. आणि झाडू वगैरे मारून झाली. चला म्हटलं अंगणामध्ये थोडीशी आपली रांगोळी काढावी. आणि इथं रांगोळी ना मिळत नाही, गावाकडनंच मी आणली आहे. त्यातलीच थोडी थोडी मी सणा सण वगैरे असतात ना तेव्हा वापरते. आणि इथं रांगोळी आहे ना ती इथं फुलांची म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या अशा रांगोळी बनवतात, आपल्यासारखी बारीक अशी रांगोळी मिळत नाही.
आणि चला आता थोडंफार आवरलं आहे. आता माझ्यासाठी चहा बनवते, त्याच्यानंतर फौजींसाठी चपाती बनवून घेते. अजून फौजींना यायला दहा पंधरा मिनटं आहेत, तोपर्यंत चहा वगैरे घेते, कारण मला पण थकल्यासारखं झालं आहे. सकाळपासून खूपच धावपळ झाली इकडं तिकडं. चला तर आता आवरते. कुणाल ना अजून झोपलाय.
त्यामुळे घरात थोडीशी शांती आहे. तो झोपलाय तोपर्यंत मला थोडीफार कामं आवरून घ्यायला पाहिजेत, कारण तो उठला ना परत खूपच परेशान करेल मला. चला, आणि आज साडी घातली तर आज ना साडीमध्ये थोडं काम करायला डिफिकल्ट होते. गावी ना माहीत नाही होऊन जातं, पण इथं ना खूप अवघडच वाटतं साडी घालून कामं करायची. काही नाही म्हटलं चला थोडंफार होईल आजच्या दिवस. आणि ज्या दिवशी स्पेशल दिवस असतो त्या दिवशी काय तर स्पेशल तर व्हायलाच पाहिजे. रोजचं आहेच आपलं नॉर्मल, तर थोडं साडी वगैरे घातलं ना तर काहीतरी आज स्पेशल दिवस आहे असं वाटतंय. चला चहा वगैरे करते. ना माझा चहा वगैरे घेऊन झाला. फौजी पण आल्यात थोड्या वेळापूर्वी. फौजींसाठी मला नाश्ता वगैरे बनवायचा आहे. चला आता पटपट चपाती वगैरे बनवून घे. चला आता फौजी पण गेले दुटीया लाग दुटीला लागूया कामाला, कारण खूप असं काम आहे घरामध्ये. कुणाल पण उठलाय, त्याला पण आंघोळ वगैरे घालते आणि कचरावाला आलाय, कचरा पण देऊन यायचा आहे. खूप अशी कामं होतात सकाळ सकाळी. लागूया पटपट कामाला. किचन बघा पूर्ण किचनवरती पसारा आहे आणि साडीमुळे ना थोडं अवघडल्यासारखं होते, पटपट कामं जमत नाही. चला आता आता नऊ वाजल्यात, आतापासून सुरुवात केल्यानंतर ना सगळं होईल आरामात. मला खिचडी वगैरे बनवायची आहे थोड्या वेळानं, नंतर मग नैवेद्य वगैरे देईन. आता तर फळं वगैरे ठेवल्या मंदिरामध्ये, मी पण चहा वगैरे घेतला. चला तर पटपट आवरते.
आणि आता इथं कुणाल ना आत्ताच उठला होता, त्यामुळे बेड वगैरे राहिला होता. बाकी झाडू वगैरे सकाळी मी सगळा मारून घेतला होता. चला म्हटलं आता बेडपासूनच सुरुवात करावी. बेड वगैरे क्लीन करून घेते.
कुणालची ना आता छान आंघोळ वगैरे झाली, त्याला आता नाश्ता वगैरे देतो. आणि दूध चॉकस पाहिजेत, कॅन्टीनमधून चॉकस आणले होते फौजीनी, तर तेच त्याला हवे आहेत. चला देते, कारण तो चपाती भाजी काही खाणार नाही सकाळ सकाळी. चला काय हरकत नाही, त्याला आता पटपट नाश्ता वगैरे देतो. मस्त आता टी व्ही बघत नाश्ता करेल तो. चला तर मग दूध वगैरे गरम करून त्याच्यामध्ये चॉकस टाकून देते त्याला. त्याच्यानंतर किचन वगैरे आवरते मी.
आणि चला आता किचन आवरायला घेऊया. आणि आता ही भेंडीची भाजी वगैरे होती ना थोडीफार शिल्लक होती, चला म्हटलं एखाद्या वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये काढून ठेवूया, जेणेकरून कढई वगैरे सगळं साफ करता येईल. आणि आता भांडे वगैरे क्लीन करून झाली, चला म्हटलं फरशी वगैरे लगेच क्लीन करून घेऊया. आता ना सगळी फरशी धुवून झाल्या. आता हिला ना एखादा सुती कपडा घेते आणि त्याला सगळी पुसून घेते, कारण हलकं हलकं पाणी आहे, कुणाला घरात आहे, कुणाला जर खाली उतरला ना पडेल वगैरे. तर चला, आणि आज ना खूप दमल्यासारखं झालंय, पण चला म्हटलं आज श्रावण आहे पहिला, तर थोडं घर पण आपलं क्लीन करूया. आणि काहीतरी म्हणजे असलं ना म्हणजे काय ते तेव्हार म्हणा किंवा काय थोडंसं वेगळं काहीतरी तर वाटतं, सगळं घर वगैरे धुवून घ्यावं. चला आता पटपट लागते कामाला, सगळं पुसून घेतो. आणि सव्वा अकरा वाजले, स्वयंपाक पण बनवायचा आहे मला अजून. चला तर मग. आणि चला आता घरातलं ना सगळं आवरलं. आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, मला खिचडी बनवायची आहे, फौजींसाठी पण काय काय बघूया, भाजी वगैरे बनवीन, चपाती वगैरे बनवायची. आणि थोडा वेळ बसले, घरातली कामं आवरलं, कारण आज ना खूपच काम होतं, सगळं क्लिनिंग करायचं म्हटलं ना थोडा वेळच लागतोय. चला काही हरकत नाही, झाले आता क्लिनिंग. आता साडेबारा वाजलेत, फौजी एक दीडपर्यंत येतील, तोपर्यंत माझं होईल सगळं. आणि कुणाला ना मी क्ले दिलाय, तर त्यानं काय बनवलं शोना आण बघू. आणि तो क्ले असतो असं चिखलसारखंच असतं ना, त्यानं काय पण बनवू शकतो आपण, त्याला आवडतोय. काल गेलतो ना अर्णवसाठी बुक वगैरे आणायला, तेव्हाच घेऊन आलोय. तर चाललंय त्याचं काहीतरी बनवायचं. मी पण थोडा वेळ टी व्ही बघितली. चला आता लागते कामाला. आण बघू बाळा, दाखवूया आण. ओके, काय बनवलंय त्यानं? मला ना क्लेचा गणपती बनवलाय बघा, किती छान बनवलाय आणि खूप छान वाटतंय. खूप बराच वेळ झाला मेहनत करतोय. मी ना माझं काम आवरत होती आणि त्याला मी दिलं खेळायला, म्हटलं चल तो आ खेळून घे. तर मस्त असं बनवत बसलंय, भरपूर वेळ झालं. त्याला आवडतंय क्लेपासून काय काय बनवायचं, गाडी बनवतो, भरपूर असं काय काय बनवत असतो. चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण आता इथून पुढं मला भरपूर काम आहे, व्हिडिओ घ्यायला काही जमणार नाही. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.